सकाळी धरमपेठ परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे, जिथे वयोवृद्ध नागरिकाच्या मोबाईलची दुचाकीस्वारांनी जबरी हिसकावणी केली आहे. मात्र नागपूर पोलिसांच्या सतर्कतेमुळे केवळ काही तासातच आरोपी जेरबंद झाले आहेत.
22 मे 2025च्या सकाळी फिर्यादी सुधाकर जगन्नाथ मोरे, वय वर्ष 80, राहणार धरमपेठ, हे महाराजबाग पर्यंत मॉर्निंग वॉकला जात असताना अचानक त्यांच्यावर जबरी हिसकावणी झाली. महाराजबाग रस्त्यावरून जात असताना दुचाकीवरून आलेल्या अंदाजे 20 ते 25 वयोगटातील दोन तरुणांनी त्यांच्या हातातील सॅमसंग कंपनीचा मोबाईल हिसकावून घेतला आणि घटनास्थळावरून पळ काढला. घटनेनंतर सुधाकर मोरे यांनी तात्काळ सीताबर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीच्या आधारे गुन्हा नोंदवून पोलिसांनी तपास सुरू केला. CCTV footage, तांत्रिक माहिती आणि गुप्त खबऱ्यांच्या मदतीने पोलिसांनी अवघ्या काही तासात आरोपींचा माग काढत जुनेद खान अख्तर खान, वयवर्ष 18 आणि शेख शहबाज शेख फारुख, वयवर्ष 22 यांना अटक केली. त्यांच्याकडून फक्त हिसकावलेला मोबाईलच नव्हे तर आणखी एक मोबाईल मिळून आला. पोलिसांनी संबंधित मुद्देमाल जप्त केला असून त्याची किंमत अंदाजे 26,000 रुपये आहे. विशेष म्हणजे हे दोन्ही आरोपी यापूर्वी सीताबर्डी पोलीस ठाण्यात चोरीच्या गुन्ह्यांमध्ये अडकलेले आहेत. ही यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर ravindrasingal, सहपोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, अपर पोलीस आयुक्त राजेंद्र दाभाडे, DCP Rahul Madane, ACP Sudhir Nandanwar व वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली सीताबर्डी पोलीस ठाण्याच्या पथकाने पार पाडली.
धरमपेठचे राहणारे जे 80 वर्षाचे फिर्यादी आहेत सुधाकर जगन्नाथ मोरे, हे मॉर्निंग वॉक करत होते सकाळी आणि त्यांच्या घराकडून ते महाराजबाग रोडकडे फिरत जात असताना ते मोबाईल फोनवर बोलत असताना त्यावेळी दोन मुले पाठीमागून आली आणि तो मोबाईल त्यांच्या हातातून हिसकावून नेला होता. त्यावरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता. मग ते आरोपी कुठून आले, कुठे गेले, ते सर्व CCTV footage check केले, गोपनीय माहिती काढली. आमचं पथक तेव्हापासून त्याच्या मागे काम करत होतं आणि मग नंतर दोन आरोपी याच्यामध्ये मिळून आले संशयावरून आणि त्यांच्याकडे आम्ही चौकशी केली असता आरोपीचं नाव आहे जुनेद खान अख्तर खान, हा सिंधीवन झोपडपट्टी ताजबागचा आहे आणि दुसरा आहे शेख शहाबाज शेख फारुख, वय 22 वर्ष, हा दहेलीवाले अम्माच्या दरबाराजवळ मोठा ताजबाग. अशी या दोघांकडे चौकशी केल्यानंतर यांनी त्या गुन्ह्याची कबुली दिली. आणखी त्याच्याकडे सखोल चौकशी केल्यानंतर आणखी एक दुसरा मोबाईल सुद्धा त्यांनी अशाच प्रकारचा हिसकावलेला आहे आणि त्याची पण माहिती दिली. असे आम्ही दोन गुन्हे आमच्या पथकाने उघडकीस आणलेले आहे आणि त्यांच्याकडून एक 6,000चा मोबाईल आणि एक 20,000चा मोबाईल असे 26,000चे ते दोन्ही मोबाईल जप्त केलेले आहेत.
कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आलेली आहे? कोण पदाधिकारी होते याच्यामध्ये काम करणारे, काय सांगाल?
त्याच्यामध्ये आमचे वरिष्ठांचं मार्गदर्शन, सर्व जे वरिष्ठ आहेत आमचे माननीय पोलीस आयुक्त साहेब, आमचे ॲडिशनल CP साहेब, आमचे DCP साहेब, यांचं ACP साहेब यांचं मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी मिळत असतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली माझे पथकातील जे दोन कर्मचारी आहेत, शत्रुघ्न मुंडे आणि प्रशांत भोयर यांनी विशेष करून ही कामगिरी केलेली आहे.
वयोवृद्धांवर होणाऱ्या अशा गुन्ह्यांनी समाजमन हेलावून टाकले असले तरी पोलिसांनी दाखवलेली तत्परता आणि तांत्रिक तपास कौशल्य निश्चितच कौतुकास्पद आहे. या घटनेनंतर नागपूर पोलिसांकडून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.